काय भाव गेलो बाबा? तीस रुपये. कोणती व्हरायटी? कोबी काय का?
संजू रिकाम काम झालं.
काय भाव गेला दादा कोबी? नऊ रुपये का? काय कारले काय भाव गेले कारले?
सव्वा तीनशे.
सव्वा तीनशे. माल एक नंबर आहे, मालाच काय विषय नाही. काय भाव गेला दादा मिरची? चिकट मिरची. कृषीराज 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 टाका ना यूट्यूबला सर्च करा. काय भाव आहे? अठ्ठेचाळीस. अठ्ठेचाळीस गेली का? बरं बरं. हा सेम काम त्यांसारखं.
घेऊन टाका ना.
काय गेली बुलेट?
बुलेट गेली पंधरा रुपये.
पंधरा रुपये गेली का?
पंधरा रुपये पंधरा.
बरं बरं. कुठून आली?
नारायणगाववरून.
नारायणगाव का? काय नाव आपलं?
दत्तू मांदळे.
दत्तू मांदाळे. काय गेलो भाऊ शिमला? काय भाव गेली?
एकशे अठरा.
एकशे अठरा.
चॅनल आहे का? चॅनल अकरा किलो.
किती किलोची बॅग ही? अकरा का? हां बरं बरं चालेल. कृषीराज म्हणून दादा.
चांगला आहे मग.
दादा काय भाव गेली कोबी?
ती कोणी आहे, कोणी आपली आहे?
दादा कोबी काय भाव गेली? साडे दहा का? कोणती व्हरायटी? हा का? चाव चाला काय नाही. काय भाव गेली मिरची दादा? हा काय भाव गेली म्हटलं?
सव्वीस सव्वीस.
सव्वीस का? कोणती व्हरायटी? काही नाही, जाऊ द्या, येऊन जात बरोबर एडिट करतो मी. दादा काय गेली कोबी? साडेआठ गेली कोबी. बर. दादा काय भाव गेली कोबी? कोबी काय भाव गेली?
सव्वा बारा.
सव्वा बारा. काय भाव गेली दादा काकडी?
काकडी गेली चारशे एकाहत्तर.
चारशे एकाहत्तर.
हो, आपली शायनी आहे.
कोणती व्हरायटी? शायनी का?
आम्हाला घ्या ना थोडं.
या ना या ना. कृषीराज चॅनल आपला सबस्क्राईब करा त्याला, दररोजचे बाजार भाव तुम्हाला कळत जातील त्याच्यावर. ही क्वालिटी आहे, चारशे एकाहत्तर गेलेले आहे. काय नाव दादा आपलं?
दिगंबर पाचरणे रुई.
रुईचे शेतकरी आहे. ठीक आहे,
हे मिरच्यावालाच घ्या ना हो. मिरच्यावालाच घ्या हो, मिरच्यावालाच घ्या. त्याला राग गेलो.
काही नाही काही नाही. दादा काय भाव गेले कारले? तीनशे अकरा. तीनशे अकरा गेलेले आहे दादांचे कारले. क्वालिटी पाहू शकतो तुम्ही.
व्हरायटी कोणती आहे?
रुशांचे आहे का? ठीक आहे.
ब्लॉग आहे.
हा, यूट्यूबला
युट्यूबला काय नाव सर्च?
कृषीराज, कृषीराज. हा, मराठीत कृषी नाव टाकलं ना, कृषीराज सर्च होईल, फोटो येईल माझा. काय काय भाव गेला दोडका?
दोडका काय त्यांनी डाऊन घेतला बुवा आज.
काय भाव गेला?
सव्वा चारशे पर्यंत चालू होते ते, इकडे साडेतीनशे तीनशे घेत.
साडेतीनशे, तीनशे घेतला का? काय किती किलोची बॅग आहे?
तेरा किलोची बॅग राहते.
तेरा किलोची आहे का? कोणती व्हरायटी?
नागा येऊन.
नागा ए वन. ठीक आहे, चालेल. काका, कारला काय भाव गेले?
कारले का हा.
तीनशे अकरा.
तीनशे अकरा का? कोणती व्हरायटी?
आर्यन.
आर्यनची आहे का? तीनशे अकरा आर्यन व्हरायटी.
काय नाव झालं?
कृषीराज आहे. यूट्यूबला सर्च करा, दररोजचे बाजार भाव तुम्हाला भेटत जातील. त्याला काय भाव गेला कारला? कारला काय भाव गेला? तीनशे रुपये. कोणती व्हरायटी?
आर्यन.
आर्यन का? बरं आहे. अहो, काय बोलली मिरची? साडे बावीस. कोणती व्हरायटी? काय भाव गेली मिरची? काय भाव गेली मिरची?
एकोणावीस. एकोणावीस.
ओमेगा आहे का?
ओमी काय ओमी.
ओमेगा व्हरायटी आहे. दादा, मिरची काय भाव गेली? पंचवीस, सव्वीस. कोणती व्हरायटी? कोणती? ज्वेलरी. मिरची काय भाव गेली रे दादा? मिरची काय भाव गेली? काय भाव गेली मिरची?
बावन्न गेली, बावन्न.
बावन्न. कोणती व्हरायटी? गौरी का? भारी व्हरायटी. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, खूप गर्दी झालेली आहे इथं मार्केटला. शेतकरी प्रचंड संख्येने आलेले आहे इथं. तुम्ही बघू शकता गर्दी किती आहे मार्केटमध्ये.